कालकथित लोकनेते विवेकरावजी कांबळे यांच्या स्मरणार्थ आर पी आय आठवले गटाच्या वतीनं शंभर किलो जिलेबीचे मोफत वाटप माजी महापौर लोकनेते कालकथित विवेकरावजी कांबळे यांच्या स्मरणार्थ आरपीआय आठवले गटाच्या वतीनं भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त शंभर किलो जिलेबीचे मोफत वाटप करण्यात आलं आहे श्रीमती रेखा विवेकरावजी कांबळे आणि युवा नेते श्वेतापद्म कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तरव्या दिनानिमित्त शंभर किलो जिलेबीचं नि मोफत वाटप करण्यात आलं मिरज शहरात पहिल्यांदा मोफत वाटप करण्याचा उपक्रम आर पी आय गट आणि स्वर्गीय विवेक रावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं करण्यात आला यावेळी नागरिकांनी मोठ्या संख्येनं या, या उपक्रमात सहभागी होऊन मोफत जिलेबी वाटपाचा आनंद घेतला तर आर पी आयचे नेते पोपटराव कांबळे यांनी सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या यावेळी संतोष जाधव विक्रांत वाघमारे सचिन सट्टे अविनाश कांबळे योगेश कांबळे अभिनव कांबळे संतोष कांबळे अजय वाघमारे हे उपस्थित होते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस अष्टातवा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत आहोत त्यानिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सांगली जिल्हा व युवा आघाडी कालकथित विवेकरावजी कांबळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे मिरजेतील सर्व रिपब्लिकन पार्ट पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी कार्यकर्ते व आमच्या मातोश्री आम्ही सर्वजण मिळून आज येथे शंभर किलो जिलेबी वाटप केले आहे याचा सर्व मिरजेतील लहान मुले मुली सर्वजण याचा लाभ घेत आहेत जय भीम जय भारत आज देशाला स्वतंत्र होऊन अष्ट्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना सर्व रिपब्लिकन पार्टीचे कार्यकर्ते आणि आमचे मातोश्री रेखा विवेक कांबळे यांच्या नेतृत्वाखाली पंधरा ऑगस्ट निमित्तानं आम्ही ठरवले की सर्व लोकांना तोंड गोड करायचं म्हणून एक शंभर किलो जुलेबी वाटपचा कार्यक्रम विक्रांत वाघमारे आणि आमचे युवा नेते शोध पद्म विवेक कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालू केलेला आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं करत असताना लोकनेते दलिताचे तैवारी कालकथित विवेकरावजी साहेब चॅरिटेबल संस्था या संस्थेच्या माध्यमातून आम्ही हे उपक्रम राबवत आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये इथून पुढे हेच कार्यक्रम आम्ही विवेक कांबळे चॅरिटेबल संस्था यांच्या माध्यमातून चालू करण्यात येणार आहे बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी सांगली